मानवी जीवनात सकस आहाराचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. रानभाज्यांमध्ये शरीराला आवश्यक असणारे अन्नघटक, जीवनसत्वे आणि खनिजे तसेच औषधी गुणधर्म जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे रानभाज्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त आहेत, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या छबुताई उके यांनी केले आहे.
कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आणि कृषी विभाग आमगाव तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालयाच्या सभागृहात आयोजित तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवात ते बोलत होते. या प्रसंगी विविध प्रकारच्या रानभाज्यांचे स्टॉल लावण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्या छबुताई उके यांची उपस्थिती होती, तर महोत्सवाचे उद्घाटन तहसीलदार रवींद्र होळी यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सदस्य छायाताई ब्राह्मणकर, नंदकिशोर कोरे, नायब तहसीलदार सतीश वेलादी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक महेश उके, उमेदचे तालुका व्यवस्थापक लंजे, तालुका कृषी अधिकारी महेंद्र दिहारे, तंत्रज्ञान व्यवस्थापक राहुल सेंगर यांची उपस्थिती होती. यावेळी तालुक्यातील बचत गटाच्या महिलांनी आणि शेतकऱ्यांनी 50 ते 60 प्रकारच्या विविध रानभाज्या महोत्सवात प्रदर्शन विक्रीसाठी आणल्या होत्या. या कार्यक्रमात तालुक्यातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी महेंद्र दियारे, तालुका कृषी अधिकारी आमगाव. आज तहसील कार्यालय आमगाव या ठिकाणी MAHARASHTRA शासन कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या अंतर्गत जागतिक आदिवासी दिनानिमित्त रानभाजी महोत्सवाचे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला अनेक प्रकारच्या रानभाज्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. तसेच त्या रानभाज्याचे काय महत्व आहे मानवी शहरामध्ये, तसेच त्याच्या अनेक त्याचा एक महत्व म्हणून या ठिकाणी आणि लोकांना त्यांची ओळख व्हावी. रानभाज्याचे आज रानभाजी हे लोकांच्या म्हणजे एक प्रकारचे ओळख व्हावी, तसेच त्याचे गुणधर्म आणि त्याचे वैशिष्ट्य काय आहे हे सुद्धा या ठिकाणी ह्या रानभाजी महोत्सवातून सांगण्यात येत आहेत.
यासाठी आपण ज्या भाज्या आहेत, शेवग्याची भाजी आहे, ते आपल्या तोरोट्याची भाजी आहे, हे भाजी आपण आपल्या शरीराला ज्या भाज्या जे स्टॉल लावले आहेत त्या सर्व भाज्या आपण खाल्ल्या तर आपल्या शरीराला जे भाज्यापासून म्हणजे जीवनसत्व मिळत असते ते आपल्या शरीराला योग्य आहे. कारण या गेलेला आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला म्हणजे आपलं आरोग्य चांगलं असलं तर आपण काम करू शकू, पुढे जाऊ शकू. आता ताईंनी सांगितलं, पूर्वीचे लोक जास्त काळ टिकत होते, परंतु आता आपली 50 पर्यंत वय गेली तर आपल्याला म्हणजे रोग होत असते आणि म्हणूनच ही रोग प्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी हे आपण जसं आज आपण तालुक्यातून म्हणजे अभिनंदनास्पद आहे की आज आपले शेतकरी बंधू इथं उपस्थित आहेत आणि शेतकरी बंधू जसं एक शेतकरी आपल्या शेतामध्ये पीक उत्पादन घेत असतो, त्याची प्रेरणा घेऊन दुसरा शेतकरी आपल्या शेतामध्ये जास्त उत्पादन काढत असतो. तर आपण शेतकरी जे रासायनिक खत आहेत ते रासायनिक शेती न करता आपण म्हणजे सेंद्रिय शेती केलं पाहिजे. तर आपल्या या तालुक्यामध्ये बचत गटाच्या माध्यमातून, कृषी सखीच्या माध्यमातून आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून म्हणजे मार्गदर्शन आपल्याला मिळत असतो आणि त्या विभागामार्फत आपण गावोगावी जाऊन आपल्या शेतकऱ्यांना चांगलं प्रशिक्षण म्हणजे देत असतो. त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आज कितीतरी शेतकरी म्हणजे आपल्या तालुक्यात सुद्धा आहेत आणि ते प्रगत झालेले आहेत. तर आपल्या तालुक्यामध्ये एक शिवणी गावाचं नाव म्हणजे आपल्या या भारत देशामध्ये आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे नावारूपास आलेले होते आणि पशु म्हणजे शेती बरोबरच आपल्या तालुक्यामध्ये शेती ह्या पशु उत्पादन सुद्धा होत असतो. त्यांचं सुद्धा आपल्या भारत देशामध्ये म्हणजे शिवणी गावचे एक शेतकरी आहे, त्यांचं म्हणजे आपल्या भारत देशामध्ये त्यांचा पहिला नंबर आला होता आणि ते अभिनंदनास्पद आहे. आणि म्हणूनच आपण शेती म्हणजे इथं आपण फक्त रानभाजी महोत्सव कार्यक्रम म्हणजे कार्यक्रमापुरता आपण सीमित न राहता आपल्या शेतामध्ये आपण जे पीक म्हणजे सेंद्रिय शेती करून आपलं चांगलं पीक घेतलं पाहिजे.
प्रतिनिधी Radha Kisan Chute, NTV news Marathi, Gondia.